बोला. हां हां, काय म्हणता? अरे बरेच जण म्हणतात की इतिहासाकडे काही पाहायची गरजच नाही, भविष्याकडे वाटचाल करा आणि वर्तमान काळाचा विचार करत करत चालत जा. अरे मित्रांनो, जर असं केलं असतं ना, इतिहासाकडे दुर्लक्ष करून डायरेक्ट भविष्याचाच विचार करण्याचा विचार, तर मला सांगा आपल्या महाराष्ट्रामध्ये शिवबा घडला असता का? त्या जिजामातेनं तिच्या लहानपणी ज्या काही घटना घडल्या होत्या त्याचा विचारही तिच्या मनात तिनं एका बरणीमध्ये जसा खार बांधून ठेवतात, त्याला आपण सोप्या भाषेमध्ये लोणचं म्हणतो, तसं तिनं ते लोणचं घातलं होतं त्या माऊलीनं. आणि तेच लोणचं जीवन रूपी जेवण करत असताना, म्हणजे जीवन जगत असताना जेव्हा तिला विचार आला की आता ही खरी वेळ आहे की आपल्या जवळ ठेवून जपून ठेवलेलं जे काही लोणचं आहे आता ते काढायची वेळ आलेली आहे आणि ते चाखणं गरजेचं आहे, ते चाखूनच समोरचं पाऊल उचलायचं आहे. शिवाजी महाराजांना घडवलं आहे आणि स्त्रियांवर मुलींवर जे काही अन्याय आणि अत्याचार घडायचे त्या सर्व गोष्टींचा विचार करून आता इथून पुढे होणार नाही असा विचार करून तिनं शिवबाला घडवलं आणि खरोखरच शिवाजी महाराजांसारखा एक पुरुष हा महाराष्ट्रामध्ये जन्माला आला आणि तेव्हापासनं ह्या स्त्रियांवरचे अन्याय हे सर्व काही दूर झालेले आहेत असं आपण इथे म्हणणार. म्हणजे अर्थातच इतिहासाकडे वळून पाहू नका असं म्हणणारे मूर्ख आहेत, भूतकाळाला विसरा म्हणणारे मूर्ख आहेत. मी तर एवढंच म्हणेन, भूतकाळाच्या ज्या आठवणी आहेत त्या लोणचासारख्या जपून ठेवा आणि पाहिजे तेव्हा चाखा आणि समोरचं पाऊल उचला. गुड बाय, धन्यवाद, बाय बाय.